मध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण वचन वाचतो मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय सहा ओवी तेहतीस. प्रभू येशू त्याच्यामध्ये आम्हाला सांगत आहे, तर तुम्ही पहिल्याने त्याचे राज्य व त्याचे नीतिमत्व मिळवण्यास झटा, म्हणजे त्याच्याबरोबर ह्याही सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील. प्रियजन हो, ह्याही सर्व गोष्टी म्हणजे काय आहे? प्रियजन हो, आम्हाला आम्ही दिवसभर आमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्हाला वेळ भेटत नाही, एवढे व्यस्त राहतो आम्ही. आम्ही आमच्यासाठी स्वतःसाठी आम्ही योजना बनवत असतो. आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत एवढा एवढं व्यस्त असतो की आम्हाला आम्हाला प्रार्थना करायला सुद्धा वेळ भेटत नाही. प्रियजन हो, हे धडपड आम्ही कशासाठी करतो? सर्व काही लोक म्हणतात पोटासाठी सर्व करायला लागते, पोट आहे म्हणून जीवन जगण्यासाठी आम्हाला धडपड करायला लागते. परंतु आम्ही खरी धडपड कशासाठी करावं हे आम्ही समजले नाही. प्रियजन हो, आम्हाला हे धन संपत्ती, पैसा किंवा सुख सोयी, ऐशो आराम आम्हाला अनंतकाळच्या जीवनाकडे नेत नाही. तर येशूने काय सांगितलेलं आहे? सर्वात आधी तुम्ही हे वचन सांगत आहे, सर्वात आधी म्हणजे पहिल्याने त्याचे राज्य व त्याचे नीतिमत्व मिळवण्यासाठी झटा. त्याचे राज्य, येशूचे राज्य, परमेश्वराचे राज्य. प्रभू येशूने आपल्या शिष्याला शिकवताना प्रार्थना शिकवून म्हटलेलं आहे की असे म्हणा, प्रार्थनामध्ये असे म्हणा, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरी तुझ्या इच्छेनुसार हो. म्हणजे आम्हाला स्वर्गाच्या राज्यामध्ये जाणे आहे किंवा स्वर्गाचं राज्य आम्हाला प्राप्त करणे आहे, आमच्यामध्ये स्वर्गाचे राज्य स्थापित करणे आहे. तेव्हा आम्हाला सार आम्हाला सर्व काही मिळेल. सर्वात प्रथम आम्ही स्वर्गाचे राज्य काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याचे नीतिमत्व काय आहे त्याच्याबरोबर आम्हाला सर्व काय मिळेल. प्रियजन हो, आपण विश्वास करूया की प्रभू येशू आम्हाला सर्व काही देण्यासाठी तयार आहे. पिता परमेश्वर आम्हाला सर्व काही देण्यासाठी तयार आहे. फक्त त्याच्या योजनेनुसार, त्याच्या इच्छेनुसार वागण्यात, त्याच्यासाठी वेळ घालवण्यात, सर्व काही देण्यात आम्ही ते समजत नाही. आम्ही काय करतो, मी करतो, मला करायचं आहे, मला केलं पाहिजे, मला काम करायचं आहे, काम केल्याने होत आहे, फक्त प्रार्थना करत राहिलं तर काय होईल, अशा प्रकारे आमची एक भावना आहे. परंतु प्रियजन हो, प्रभू येशू म्हणत आहे, तुम्ही काहीही करायची गरज नाही, तुम्ही काहीही करायची गरज नाही. जे काही करत आहात त्याच्यामध्ये तुम्ही स्वर्गाचे राज्य शोधा. स्वर्गाचे राज्य काय आहे समजून घ्या आणि त्याची नीतिमत्व काय आहे. स्वर्गाचे राज्य दुसरं काही नाही प्रियजन हो, तर पित्या परमेश्वराच्या इच्छेनुसार जीवन जगणे आणि वाईटापासून दूर राहा, हेच आहे स्वर्गाचे राज्य आणि नीतिमत्व त्याने आम्हाला शिकवलेलं आहे. आणि त्याच्याबरोबर आम्हाला सर्व काही मिळेल, सर्व काही मिळेल आणि तो आम्हाला सर्व काही देईल. आपण प्रयत्न करूया, प्रार्थना करूया, देवाला धन्यवाद देवा, देवाचे आभार मानूया.